भाजप म्हाडा सेल मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा यांच्या कार्यालयात देण्यात आले कम्प्युटर आणि प्रिंटर. भाजपा NGO sale Mumbai अध्यक्ष हेमांगजी जंगला यांच्या मार्गदर्शनाखाली व मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा NGO sale अध्यक्षा प्रणिता दिनेश घोटणे यांच्या नेतृत्वाखाली News 15चे संपादक संजय निराळे, अध्यक्ष भाजपा म्हाडा सेल मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा यांच्या कार्यालयात कम्प्युटर आणि प्रिंटर देण्यात आले. सदर कार्यक्रमास उपस्थित दिनेश कृष्णा घोटणे, उपाध्यक्ष भाजपा मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा, प्रणिता दिनेश घोटणे, अध्यक्षा भाजपा NGO sale Mankhurd Shivajinagar विधानसभा, आकाश शर्मा, मयूर केगार, अर्जुन देवर, प्रतिभा बावकर, देवशाला देवराय आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव दिनेश कृष्णा घोटणे, भारतीय जनता पार्टी मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेचा उपाध्यक्ष आहे आणि NGO सेलचा मी या आपल्या जिल्ह्याचा प्रभारी आहे. आणि या विधानसभेमध्ये आम्ही NGO सेलच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षापासून छोटे मोठे कार्यक्रम करतो आहे. गोरगरिबापर्यंत पोचण्याचं आमचं जे ध्येय आहे ते आता जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. आणि माननीय मुंबई अध्यक्ष श्री हेमांगजी जंगला यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी आज मला वाटतं मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेमध्ये आम्ही आज 5वी वेळ कॉम्प्युटर वितरण करतो आहे. आणि आमचे मित्र, आमच्या भारतीय जनता पक्षाचे आमचे म्हाडा सेलचे अध्यक्ष सहकारी आणि News 15चे संस्थापक संपादक श्री संजयजी निराळे साहेब यांच्या कार्यालयामध्ये आज आम्ही त्यांना हे कॉम्प्युटर आम्ही त्यांना भेट दिलेले आहे. आणि त्यांना आम्ही सांगितले, हे एकच नाही, आणखीन आमच्याकडून जे काही तुम्हाला सहकार्य असेल ते आम्ही करू. तुमचं चॅनल हे वाढलं पाहिजे. हे चॅनल आमचा एक परिवार आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ते आम्हाला आज NGO सेलला भरपूर चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि त्यांच्या माध्यमातून News 15च्या माध्यमातून आज भारतीय जनता पार्टी NGO sale Mankhurd शिवाजीनगरमध्ये घराघरात पोचलेले आहे. याचं फक्त श्रेय श्री संजयजी निराळे यांच्या News 15ला आहे. आणि त्याच माध्यमातून आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की यापुढेही News 15ला जेवढी मदत करता येईल आम्ही पूर्णपणे त्यांना मदत करणार, त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत आणि ते पण आम्हाला सहकार्य करत आहेत. आज त्यांच्यामुळे भारतीय जनता पार्टी NGO sale घराघरात पोचलेले आहेत. NGO सेलचं काम आज भारतीय जनता पार्टीच्या जेवढ्या सेल आहेत, जेवढ्या आघाडी आहेत, कोणी इथं काम करत नाहीत, बरोबर आहे, तेवढं काम आज NGO सेलने केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचं नाव या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी NGO sale करत आहे. हे फक्त भारतीय जनता पार्टीचे NGO सेलचे आमचे मुंबई अध्यक्ष माननीय श्री हेमांगजी जंगला यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं हा आम्ही काम करत आहोत. त्यांच्या माध्यमातून जे जे वस्तू इथे वाटप करण्यासाठी येतात गोरगरीब गरजूंसाठी, त्या त्या वस्तू आम्ही कम्युनिटी एरियामध्ये जाऊन गोरगरीब गरजूंपर्यंत आम्ही ते पोचवत आहोत. त्या माध्यमातून भरपूर चांगल्या चांगल्या योजना या ठिकाणी माननीय हेमंगजी जंगलांनी, हेमंगजी जंगला हे वेस्टर्न लाईनमध्ये राहायला आहेत. वेस्टर्न लाईनमधनं इथे ते आमच्यासाठी सहकार्य करण्यासाठी रात्री कधी 12 वाजू दे किंवा 1 वाजू दे, 2 वाजू दे, कधी त्यांचा फोन चालू असतो, आमच्याशी संपर्क साधतात, आमच्याशी बोलतात. आणि मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेमध्ये त्यांचं बारीक लक्ष आहे. आणि इकडचे जे कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टी NGO सेलचे, हे पूर्णपणे आता चांगल्या पद्धतीने काम करतात आणि काम तळागाळात पोचलेलं आहे. याचं पूर्णपणे श्रेय हे माननीय हेमंगजी जंगला यांना आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेमध्ये आज हे नेतृत्व चांगल्या प्रकारे काम करते, उद्याही कंटिन्यू नेतृत्व काम करणार आहे. आणि आम्ही एक दाखवून देऊ की भारतीय जनता पार्टी NGO sale हा 80% समाजकारण सेवा आणि 20% म्हणजे 20% राजकारण हे आम्ही करतोय आणि गोरगरिबांपर्यंत पोचतोय. कोणालाही कुठल्याही प्रकारची काही प्रकारची काही सहकार्य असेल तर NGO सेलच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि हे सर्व करताना आमचं एकच आहे की आम्ही सेवाभावाने काम करतो, आम्ही सर्वांना सोबत घेऊन काम करतो, सगळे आमचेच आहेत आणि सर्वांच्या साथीने, सर्वांच्या सहकार्याने आम्ही काम करतो. News 15चं एक उदाहरण बघितलं, फार कमी वेळामध्ये, फार शॉर्ट टायमामध्ये काम करणारी ही एकमेव न्यूज चॅनल आहे. आणि याचं पूर्णपणे श्रेय संजयजी निराळे, आमचे मित्र, जे चॅनलचे संपादक आहेत, त्यांना जातं की ते कधीही कुठेही असू देत, त्यांचा फोन चालू असतो आणि ते फोन रिसीव्ह करतात आणि ते बोलतात. भले गाडी चालवत असतील तर त्यांनी फोन नाही उचलला तर ते मेसेज टाकतात आणि ते संपर्क साधतात लगेच. आणि जो कुठलाही प्रश्न असेल किंवा कुठलीही समस्या असेल, कुठलीही अडचण असेल, ते 100% सोडवण्याचा प्रयत्न News 15 करते. आणि News 15चं हेच धाडस, हेच धाडसाचं कार्य, याचं कौतुक आज भारतीय जनता पार्टी NGO सेलने केले आणि आम्ही पूर्णपणे त्यांच्या ताकदीनं आहोत. आणि भारतीय जनता पार्टी NGO sale Mankhurd Shivajinagar विधानसभेमध्ये पूर्ण जिद्दीने आणि पूर्ण जोशाने काम करते आणि त्या माध्यमातून आम्ही पुढे पण असंच काम करत राहू. आणि आमचे सर्व सहकारी, आमचे सर्व तळागाळातील सहकारी, कम्युनिटीमधील सहकारी, सर्वांना एकच आव्हान आहे की आपण देशसेवेसाठी काम करतोय, समाजसेवेसाठी काम करतोय, समाजासाठी काम करतोय, दीन दलित दुर्बल बहुजनांसाठी काम करतोय, आपण सर्वांना सोबत घेऊन जातोय. या ठिकाणी सर्वांनी सोबत जाऊन सर्वांनी मोठं व्हायचं आहे, सर्वांनी मोठं व्हायचं आणि सर्वांनी पुढे जायचं आहे, हेच आमचं ध्येय आहे. आणि हेच आम्ही या ठिकाणी मानखुर्द शिवाजीनगर विधानसभेमध्ये 9च्या 9 वॉर्डामध्ये आम्ही एक काम करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मानखुर्द विधानसभा NGO sale अध्यक्ष सौ प्रणिता दिनेश घोटणे आहे आणि आमचे NGO sale Mumbai sale अध्यक्ष श्री हेमांगजी जंगला यांच्या मदतीने आम्ही कायम सगळं हे कॉम्प्युटर्स वाटप, वह्या वाटप, तसंच जे गोरगरीब आहेत त्यांना जर कोणाला व्हीलचेअर्स हवे असतील ते देतो आहे, कोणाला वॉकर्स देतो आहे, राशन वाटप करतो आहे, चॉकलेट्स, बिस्किट्स वाटप करतो आहे आणि अनेक प्रकारे आम्ही लोकांची मदत करत आहोत. आणि हे सगळं घडत आहे BJP NGO sale Mumbai अध्यक्ष श्री हेमांगजी जंगला यांच्या सहकार्याने. आणि तुमचं देखील कायम आम्हाला सहकार्य आहे. तुम्ही आमचं सगळं कार्य नेहमी लोकांपर्यंत पोहोचवताय, त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही असंच खूप छान काम करत राहो आणि आम्हाला देखील तुमच्या प्रसाराने लोकांपर्यंत आमचं काम पोहोचत आहे आणि लोकांना मदत हवी असेल तर ते आमच्याशी कॉन्टॅक्ट करत आहेत आणि आम्हाला जमेल तसं आम्ही श्री हेमांगजी जंगला यांच्या मदतीने त्यांच्यापर्यंत नक्कीच मदत पोहोचत आहोत. आणि News 15चं खूप खूप आभार की ते नेहमीच चांगलं काम करत आहेत आणि आमचं देखील काम लोकांपर्यंत पोहोचत आहेत. आणि News 15ला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं असेच उत्तरोत्तर लोकप्रियता वाढत राहो, खूप सारे सबस्क्रायबर्स तुम्हाला मिळो आणि तुम्हाला आमच्याकडून ऑल the best. धन्यवाद.